नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. काय तुम्हाला माहिती आहे रेल्वे प्लॅटफॉर्मवर पिवळी पट्टी का दिली जाते? माहीत नसेल तर काळजी करू नका, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहोत. रेल्वे प्लॅटफॉर्मवर पिवळी पट्टी दिली जाते. खरे तर प्रवाशांच्या सुरक्षिततेची खात्री करणे हाच त्याचा खरा उद्देश असतो. यालाच सेफ्टी बार किंवा सेफ्टी लाईन असे म्हणतात. रेल्वे प्लॅटफॉर्मवर रेल्वे येण्या जाण्याच्या वेळी रेल्वे प्लॅटफॉर्मच्या काठावर उभे राहणे धोक्याचे ठरू शकते व त्यापलीकडे जाऊ नये हा इशारा ही लाईन देते. रेल्वे प्लॅटफॉर्मवर रेल्वे आल्यानं रेल्वेच्या वेगाने हवेचा तीव्र दाब निर्माण होतो. यातूनच रेल्वे प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांमध्ये व रेल्वेमधून उतरणाऱ्या व चढणाऱ्या प्रवाशांमध्ये पद्धतशीर जागा या रेषेमुळे ठरवली जाते. अनेकदा या पिवळ्या रेषेवर स्पर्शचिन्ह दिली जातात. त्यामुळे दृष्टीहीन व्यक्तींना आपण सुरक्षित ठिकाणी उभे आहोत हे समजण्यास मदत होते. प्रवाशांना रेल्वे प्लॅटफॉर्मवरील धोके व नियमांचे आठवण करून देणे हा या लाईनीचा सर्वोत्तम पर्याय आहे. मित्रांनो, आता तर तुम्हाला माहीतच असेल की रेल्वे प्लॅटफॉर्मवर ही पिवळी पट्टी का दिली जाते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.